तर कशी आहे आपली यूट्यूबची पब्लिक? तुम्ही आपला थंबनेल तर पाहिलाच असेल आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे तुमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे की मी डेली ब्लॉग सुरू करतो, ते पण आपल्या मराठी भाषेत. तर तुम्हाला आवडेल की नाही एकदा कॉमेंट करून नक्की सांगा आणि आपण आपल्या विषयाकडे वळूया. तर माझा यूट्यूबकडे येण्याचा हा प्रवास म्हणजेच मी पाचवीत किंवा सहावीत असेन बघा आणि माझ्याकडे एक आयटेलचा मोबाईल आला, 1 GB RAM आला. त्यानंतर मला यूट्यूबविषयी थोडी थोडी माहिती व्हायला लागली, म्हणजे मी यूट्यूबला व्हिडिओसुद्धा बघितले. त्यानंतर मी चॅनल खोललं आणि ते म्हणजे मला माहिती नव्हती एवढी की दुसऱ्याचे व्हिडिओ टाकले आणि काय होतं काय नाही. मी कीर्तन डाउनलोड केले पहा, विडमीटवरून कीर्तन डाउनलोड करून यूट्यूबला माझ्या चॅनलवर टाकले आणि ते कीर्तन 5 किंवा 6 लाख व्ह्यूज येतात त्या कीर्तनाला. मी 5-6 व्हिडिओ टाकले आणि 5-6 व्हिडिओला लाखात व्ह्यू आल्या. त्यानंतर म्हणजे माझ्या सबस्क्राईब झाले 7000. त्यानंतर माझा यूट्यूबचा हा प्रवास सुरू झाला. म्हणजे गावातल्या माझ्या मित्रांना माहिती झालं की हा याचं यूट्यूब चॅनल आहे, 5000 सबस्क्राईब झाले. त्यानंतर ते मला बोलले, म्हणजे मला मग त्याच्यानंतर माहिती झाली, मी यूट्यूबला व्हिडिओ बघितले. त्यानंतर मला यूट्यूबविषयी काय माहिती झाली, यूट्यूबविषयी माहिती तर झाली मला, पण मी ते यूट्यूबवरचे जे व्हिडिओ टाकले होते ते मी डिलीट केले, कारण त्याला कॉपीराईट पडले होते आणि मी ते व्हिडिओ डिलीट केले. त्यानंतर माझा गावातील जो मित्र आहे तो मला येऊन बोलला की व्हिडिओ डिलीट नव्हते करायला पाहिजे, आपण ती कॉपीराईट हटवता येत होती आणि चॅनल मॉनिटाईज करता येत होतं. पण माझ्याकडून ती सर्वात मोठी चूक झाली आणि त्या चॅनलचा तेथेच एंड झाला. पण माझा ह्या क्षेत्रात स्टार्टिंग झाली.